पासपोर्ट मेन आहे, तुमचं आधार कार्ड ते चेंज होऊ शकतं.
एक मिनिट थांबा. मला कुठे प्रवरजा घेतली तुम्ही?
हे घ्या ना पहिला, हे पासपोर्ट घ्या ना पहिला.
कुठे
हे तुम्हाला पहिलं माझं पासपोर्ट पाहा ना
प्रवर्जा कुठून घेतली? हे तुमची माणूसपणाची आयडेंटिटी. प्रवर्जा कुठून घेतली तुम्ही?
सर.
हे चिवर घालण्याची
तुम्ही एवढा हायपर होताय ना, तर आता मला
हे कुठून घेतली तुम्हाला? परमिशन कुठून घेतली तुम्ही?
पहिलं तुम्ही ते पहिलं पासपोर्ट पाहा ना.
हे झालं, पाहिलं मी, हे पाहिलं मी.
हा, पहिलं पासपोर्ट पाहा पहिलं का?
तुमचं चिवरचं कुठून घेतलं तुम्ही? पाहिलं ना.
पाहिलं का?
हा मग, हा पाहिलं.
हा, पाहिलं का? आता बोला.
आता बोलतोय तुम्हाला मी.
आता बोला.
प्रवर्जा कुठून घेतले तुम्ही?
प्रवरच्या तुम्ही कुठून घेतली?
आता पहिलं बोला ना. आता हे पहिलं बोला ना.
बोलायला येत नव्हते.
हे आहे ना इथे, हा I card आहे का नाही?
काय बोलू? हा काय बोलायचं? हा काय बोलू?
हा I कार्ड आहे का नाही
इकडे आहे.
हा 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 मग
माझा?
प्रवरच्याकडून घेतली तुम्ही.
काय दीक्षा कुठून घेतली तुम्ही? कोणत्या बंदेकडून घेतली?
हो, पहिला अगोदर पहिलं तुम्हाला ऑथेंटिक आहे का नाही?
बघा ना, दिसतंय ना, आता सांगतो ना तुम्हाला मी.
हा, आता तुम्हाला दिसतंय ना, मलाही दिसतं, मलाही दिसतं, मलाही दिसतं.
हा मग पुढचं काय? दीक्षा कुठून घेतली? दीक्षा कुठून घेतली?
म्हणते ससाईकडून.
हा ससाईकडून.
बस एवढाच विषय होता.
हा, काय
कुठून घेतली? थांबा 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 एक मिनिट. कुठून घेतली? ससाईकडून. बंदे ससाईकडून कुठे घेतली? कुठे कोणत्या वर्षी घेतली?
हे घ्या ना.
वंदना म्हणा बरं.
हे याच्यामध्ये आहे का?
चला एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
थांबा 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 थांबा.
भरकटू नका मूर्खांनो.
अच्छा,
हा वंदना म्हणा बरं. चला पाच शील सांगा बरं, फक्त पाच शील सांगा, पाच शील सांगा.
किती? नाही नाही सर, मी तुम्हाला वंदना सांगू देतो ना सर तुम्हाला.
नाही नाही नाही,
एक मिनिट ते ठेवा.
ए थांब ना, असा का बोलतो, असा का बोलतो तू?
हा हे काय प्रकार आहे?
तू असा का बोलतो तू माझ्याशी?
हा हे काय प्रकार आहे?
माझ्याशी असा का बोलतो तू?
काय करणार, काय करणार तुम्ही?
तू माझ्याशी असा का बोलतो?
नाही नाही, पाच शील सांगा पहिला तुम्ही.
तू माझ्याशी असा का बोलतो?
भोवंतू कुठे तुम्ही?
असं काय भोंदू सांगा, सांगा भोंदू कसा आहे मला.
हा पाच शील सांगा, पाच शील सांगा,
तुम्ही मला भोंदू सांगा,
या पोलिसांच्या ताब्यात द्याल.
पाच शील सांगा तुम्ही.
मी तुम्हाला सांगतो ना.
भंते आहेत का तुम्ही?
माहित नाही ना, बंदी आहे म्हणजे पाच सील माहित नाही त्याला.
हा दीक्षा मागताय, दान मागताय तुम्ही.
कुठे मागितलं
एक मिनिट, विचारतायत ना, थांबा.
हा कशाला फिरताय तुम्ही?
मी? कुठे मागितलं? का नाही फिरावं मी?
तुमची
आओ मला त्यांनी आओ
आयडेंटिटी पाच शील सांगा पहिल्यांदा. तू कुठले?
सांगा ना, मोकळे व्हा.
कसा आहे भोंदू? भोंदू कसं आहे मला सांगा.
हा बोला सगळ्यांना, बोला सगळ्यांना, बोला सगळ्यांनी.
हा भोंदू सर, सर व्हिडिओ करा. हा भोंदू कुठे आहे सांगा. आणि मला तुम्हाला सांगा सर, मला 500 नाही सर, मी तर 10 पारमी देतो, मी तर बुद्ध देतो तुम्हाला.
हा पाच शील सांगा पहिल्यांदा, पाच शील सांगा तुम्ही, पाच शील सांगा.
तुम्ही सांगा मला
काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला पाच शील सांगायला?
सर, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे माझ्याशी प्रश्न करायला?
हा
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम आहे.
तू विचारू शकत नाही का?
विचार नाही, स्टेजमध्ये चाला ना, स्टेजमध्ये चाला, लोकांमध्ये माझं चिवर काढा.
आम्ही हा अरे इथं विचारतो ना तुम्हाला. हा इथं विचारतो ना तुम्हाला.
तुम्ही भोंदू म्हणता ना मला, तुम्ही भोंदू म्हणता ना मला.
हा मग मग एक मिनिट, हात खाली करा, हात खाली करा, हात खाली करा.
नाही नाही, तुम्ही तुम्ही मला प्रश्न विचारला, मी तुम्हाला दिलाय ना.
भंतेजींची भाषा कशी पाहिजे?
मी
भंतेजींची भाषा कशी पाहिजे? कुठे शिकले तुम्ही?
बनतेची कशी सॉफ्ट पाहिजे तर.
कुठे शिकले तुम्ही? एवढं चिडायला पाहिजे तुम्ही?
तुम्ही किती चिडले आता?
हा नाही नाही, इथं एवढं तुम्हाला फक्त पाच शील
हायपर तुम्ही झाले का मी झालो? तुम्ही झाले का मी झालो?
नाही सर,
तुम्ही डिसिप्लिन
सांगता येत नाही,
नाही हो,
केलं का? तुम्ही माझ्याशी डिसिप्लिन केलं sir?
तुम्हाला पाच शील सांगता येत नाही.
ते झाले आहे, तुम्ही hyper झाले
For your kind
हा
साहजिक आहे, पण भंतेजी Hyper होणं ठीक नाही ना.
information, have you discipline? नाही नाही, तुम्ही मला
भंतेजी तुम्ही हायपर होणं
विचारा सगळ्यांना, सगळ्यांनी संघांना विचारा सगळ्यांनी.
विचारायचं, त्या लोकांमध्ये विचारायचं.
तुम्ही हायपर होणं योग्य नाही सर.
सर मला हे सांगा, यांनी मला नाही नाही सर सर यांनी मला ज्या याच्यानी बीपी
आवश्यकता नाही हो, चिडायची आवश्यकता नाही. तुम्ही प्रेमानं सांगा,
हा
तुम्ही प्रेमानच सांगा ना.
वाढवली, ज्या याच्यानी नाही नाही, त्यांनी मला काय केलं, त्यांनी मला काय केलं पहिलं मला सांगा.
प्रेमानं बोला तुम्ही. यांनी बरोबर प्रश्न विचारलाय तुम्हाला, वाईट
नाही, तुम्ही
तुम्हाला प्रश्न विचारला
काही विचारला नाही.
सर
तुम्ही तुम्ही
तुम्हाला प्रश्न विचारणार ना,
सर सर तुम्ही हायपर झाले ना, मी काय
नाही हायपर
पाच सील.
बोललो का?
नाही झालो.
I have given each and everything to you.
तुम्ही काय करताय?
I have given each and everything to you.
तुमची आयडेंटिटी करता तुम्ही काय काय?
आम्हाला इंग्लिश जमत नाही.
मी तुम्हाला I card दिलं, सगळं दिलं, सगळं दिलं.
ही तुमची मूळची आयडेंटिटी नाही आहे. तुमची मूळची आयडेंटिटी काय? तुमची मूळची आयडेंटिटी, तुमचं मूळचं नाव काय?
सर, तुम्हाला जर तुम्हाला माहित नाही पासपोर्टमध्ये मूळची आयडेंटिटी राहते, तुमचं काय आहे सांगा.
तुमचं मूळचं नाव काय? हे काय, हे ते तुमचं मूळचं नाव आहे?
हे तुमचं मूळचं आहे. पासपोर्ट तुम्ही बघितलं का?
दीक्षाभूमी मूळचं नाव नाहीये.
तुमचं पासपोर्ट बघितलं का तुम्ही?
दीक्षाभूमी मूळचं नाव आहे.
पासपोर्ट इथं ऑथेंटिक राहते का?
दीक्षाभूमी मूळचं नाव नाहीये. तुमचं मूळचं नाव काय?
पासपोर्ट ऑथेंटिक कुठे मी लावू का?
लपवतात बांधव हे लपवतात, हे लपवतात.
अच्छा, ओके ओके, अच्छा, ओके ओके, हा.
यांचं जर भोंदूपणा लक्षात घ्या. यांचं मूळ नाव माहित नाही. आरएसएस नी बरेच असे भोंदू भंतेजी मार्केटमध्ये आलेले आहेत. बोला मूर्खानो.
बराबर आहे, बराबर आहे सर, बराबर आहे.
सर, यांनी बरोबर बोलला असेल तर मला आत्ता काढा आणि यांचं जीवन आत्ता द्या यांना.
हा हा,
सर, बरोबर आहे. असे भोंदू भारतामध्ये पुष्कळ आहे.
यांना स्वतःची आयडेंटिटी
हो,
पाच सील
सांगता येत नाही.
भारतामध्ये विषय पुष्कळ आहे.
सांगा म्हणाले. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
यांनी म्हटलं मी एक्सेप्ट केलं का नाही?
अहो
आता यांनी एक्सेप्ट करावं.
एक मिनिट सर, सर
मी चिवर
मी काय म्हणतो ऐका, तुम्ही
एक मिनिट, एक मिनिट.
काढतो सर तुमच्या सामने. या भीमा कोरेगाव यांना चिवर घ्यायला पाहिजे सर.
तुम्ही फक्त पाच सील
मी
हा,
सांगा ना,
नाही
ते चिवर घ्यायचं,
तुम्ही
नाही, दुसरे यांनी म्हटलं
I card
फक्त पाच सील
ना, मी
घ्यायचं, चिवर घ्यायचं.
सांगा, बाकी काय ऐका ऐका, मी काय
एक्सेप्ट केलं का नाही? यांनी भोंदू म्हटलं, मी एक्सेप्ट केलं का नाही?
नाही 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 नाही.
म्हणतो ऍक्सेप्ट करण्याची गरज नाही हो. इकडे बघा,
का ऍक्सेप्ट केलं तुम्ही?
हे नाही म्हटलं तर मी एक्सेप्ट केलं का नाही
भोंदू आणा मग. हो सर, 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 अहो म्हणते
भोंदू हात मग काढा, हे सगळं काढा.
इकडे ऐका तुम्ही.
ते भोंदू हात काढा मग सगळं.
भोंदू आहेत ना, ते काढून टाका.
सर?
भोंदू हात काढा, भोंदू हात काढा सगळे.
भोंदू आणा तुम्ही स्वतः म्हणाले ना, तुम्ही काढून टाका.
नाही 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 नाही, मला काय म्हणायचं, हो, आता तुम्ही याचं ऐकलं का नाही?
तुम्ही आता स्वतः म्हणले तुम्ही. हा हा हा, तुम्ही काढून टाका, हे चिवर काढून टाका.
आता याचं ऐकलं का नाही? हो, आता याचं ऐकलं का नाही?
हा, यांचं ऐकलं आणि तुमचं ऐकलं, तुम्ही हे चिवर काढून टाका, चिवर
आता यांचं ऐकलं का नाही? कुठे ऐकलं तुम्ही? एका
टाका यांचा
काढून टाका.
बाजूवर
टाक.
तुम्ही सरळ म्हणले आम्ही भोंदू आहे म्हणून.
नाही नाही, ठेवू नका, ठेवू नका.
हा,
यांनी म्हटलं ना, याने म्हटलं, मी म्हटलं का?
तुम्ही स्वतः म्हणले. अहो तुम्ही म्हणले, तुम्ही कोणी म्हणलंय बंधू?
याने म्हटलं, मी म्हटलं का?
तुम्हाला फक्त पाच सील विचारले होते त्यांनी.
सर, पाचशे विचारले, पण पहिलं का यांनी काय म्हटलं?
हा, तुम्ही पाच सील सांगितले का?
पाचशील सांगितलं का?
तुम्ही सर, तुम्ही आमच्यासारख्या माणसाला भीमा कोरेगाव मध्ये येऊन आम्हाला म्हणता.
अरे मगाशी एक भंतेजी माहिती आहे का? दान द्या म्हणतो, दान द्या.
आम्ही बुद्धगयामध्ये राहतो, आम्हाला माहित आहे.
अहो तुम्ही बुद्धगयामध्ये राहता म्हणून
दान नसतो शब्द,
ठीक आहे ना?
आम्ही
जाऊन कुणाला विचारून घ्या,
तो शब्द
नाही, ते मान्य आहे तुम्ही राहत असाल, पण
कुणालाही विचारून घ्या सर, तुम्ही विचारून घ्या, तुम्ही बोला तर.
तुम्ही कुठे राहता सांगा
तुम्हाला काय विचारले?
सर, मी सगळं जेव्हा पासपोर्ट दिलं,
फक्त पाच सील विचारले,
नाही, यांचं मूळ नाव, मूळ नाव विचारतो.
पासपोर्ट each and everything आहे होतं. हा पासपोर्ट काय आहे? थांबा
हा आरएसएस काय करतो माहिती आहे
थांबा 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 थांबा, एक मिनिट, एक मिनिट,
थांबा.
का?
एक मिनिट, एक मिनिट.
सगळे हे असे हे बनवून पाठवतो माहिती आहे का?
कसं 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 म्हणता तुम्ही? नाही नाही सर, आपण म्हणताय ना सर.
तुम्ही RS, अहो एक मिनिट, एक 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 मिनिट बंद.
सर थांबा थांबा, एक एक बोला, एक एक बोला, हा, एक एक बोला सर.
हा, एक एक बोलतो. हा हा, एक मिनिट ऐका, एक मिनिट.
हा, याने म्हटलं ना, ठीक आहे ना सर.
हा, पाच सील सांगा. ओ थांबा, ते पुढचं सांगू नका, पुढचं सांगू नका.
काहीच नाही, काहीच नाही. तुम्ही फक्त पाच सील
पाच सील सांगा,
पाचशील नाही, पाचशील मध्ये काय होते?
सांगा, झालं बस.
बुद्ध पाचशील मध्ये होतात का?
नाही ना, होत नाही ते.
बुद्ध पाचशील मध्ये होता का सर?
पाच सील सांगा तुम्ही, पुढचं काय म्हणायचं नाही.
बुद्ध पाचशील मध्ये होता का?
आपण कुठं राहता?
काय भीती वाटते
फक्त पाचशील मध्ये होता का बुद्ध?
भंतेजी, ऐका नाही, आपण कुठं राहता?
जी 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 सर, मी सगळं I card दिलं, सगळं दिलं, पासपोर्ट दिलं,
ते जाऊ द्या मला, तुम्ही राहता कुठे
नाही
हे घ्या ना
सांगा.
नाही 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 नाही, अरे आपल्याला कोणी काय म्हणे ना.
सर, माझं सगळं दिलं. मी इच्छाने सर ऐकायला तयार नाही. हा भोंदू म्हणतो मी एक्सेप्ट केलं का नाही?
अहो, मी काय म्हटलं,
हा भोंदू म्हणलं मी एक्सेप्ट केलं. अशा सारखे आरएसएस कसं तुम्ही म्हणता तुम्ही RSS आहे?
पासपोर्ट तर घ्याल की नाही?
नाही नाही, यांनी मग कसं काय? मी आता काय कंडेम करू का यांचं?
आपण कुठे राहता?
हे घ्या, हे सर माझा पासपोर्ट आहे.
आत्ताच उतरा तुम्ही.
हे सगळं.
राहू द्या पासपोर्ट तुमच्या.
नाही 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 सर, सर
पासपोर्ट आपण कुठे राहता एवढं
मूळ नाव
यांनी म्हटलं ना,
सांगा.
काय तुमचं?
यांनी म्हटलं मी एक्सेप्ट केलं का नाही? हा भोंदू म्हणताय ना मला डायरेक्ट काय विचारलं का?
मूळ नाव काय तुमचं? मूळ नाव काय?
मी जेव्हा हे दिलं, नाही नाही सर, असं नाही, असं नाही.
बनते बनते बाळ लढतंय.